गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आता आपण आणखीन एक श्लोक बघणार आहे. कुठला श्लोक? सहावा श्लोक. चार आणि पाच असे दोन श्लोक आपण आज बघितले, पण सहावा बघू. Let us see what sixth shlok has to say. सगळ्यात पहिले प्रभुपाद ते काय म्हणतात? तत्र सत्वम निर्मलत्वात् प्रकाशकमा प्रकाशकम अनामयम सुखसंगेन बंधाती. सुखसंगेन बध्नाती लिहिलंय, बध्नाती, वा. सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन चानघ. O sinless one, the mode of goodness, being purer than the others, is illuminating and it frees one from all sinful reactions. Those situated in that mode become conditioned by a sense of happiness and knowledge. तर जे लोक सात्विक विचार करतात किंवा सात्विक जीवनशैली अंगीकारतात ते नेहमी आनंदात राहतात असं सांगतात भगवान. पण आपल्याला काय वाटतं की सात्विक जीवनशैली शैली म्हणजे खूप जास्त शिस्त आहे, आपल्याला तर कशाही प्रकारे राहायला आवडतं. That is not going to make you happy in the long run. तुम्हाला शेवटी त्याचं दुःख होईलच. विनोबा म्हणतात की त्यात निर्मळ ते सत्व ज्ञान आरोग्य वाढवी, मी सुखी आणि मी ज्ञानी शृंखला ही लेववी. निर्मळ हे सत्व ज्ञान आरोग्य वाढवतं, मी सुखी आणि मी ज्ञानी ही शृंखला ही हेच लेववतं, म्हणजे ह्याच्यामुळेच आपल्याला ते जाणवेल. So let's see what Muktachand says. सहावा श्लोक. गुणामाजी निर्दोष सत्वगुण जो ज्ञानदायी करी कल्याण, दे देतसे सुख जाणीव व ज्ञान बांधून ठेवी आत्म्यास हे अर्जुन. गुणांमाजी निर्दोष जो आहे, गुणांमधला जो निर्दोष आहे तो सत्वगुण आहे, तो ज्ञानदायी आहे, it imparts knowledge आणि कल करी कल्याण म्हणजे it will save us. देस देतसे सुख जाणीव व ज्ञान बांधून ठेवी आत्म्यास हे अर्जुन. खूप सुंदर. Thank you आदोष, किंवा आई लिहिलं असेल तर thank you to her. Next share वृत्तबंध. गुणामाजी तिन्ही असे सत्व शुद्ध तरी तो शरीरात आत्म्यासी बद्ध, प्रकाशी तसे निर्मलत्वाची योगे सुख ज्ञान प्राप्ती तया मोह संगे. गुणामाजी तिन्ही असे सत्व शुद्ध, तीन पैकी एक सत्व आहे. करीतो शरीरात आत्म्याशी बद्ध, तो शरीराला आत्म्याशी शरीरात आत्म्याशी बद्ध होतो. करीतो शरीरात आत्म्याशी बद्ध म्हणा म्हणजे काय की शरीरामध्ये आत्मा बद्ध होतो. Is that the case? We know it is not true. शरीरामध्ये आत्मा बद्ध होतो असं ह्या अध्यायात अर्जुनाला समजून सांगण्यासाठी कृष्ण सांगतायत. प्रकाशी तसे निर्मलत्वाची योगे सुख ज्ञान प्राप्ती तहा तया मोह संगे. प्रकाशी तसे निर्मलत्वाची योगे, प्रकाशाने तसंच निर्मलत्वाच्या योग्या योगानी सुखज्ञान प्राप्ती होऊ शकते. तसं मोह तया मोह संगे म्हणजे मोहसंग असतो ना आपण, we are always deluded, is it not? तर त्या डिल्युडेड जीवाला सुख ज्ञान प्राप्ती होते असं म्हणतात. So let us see what Dnyandev Maharaj has to say. Dnyandev Maharaj says की त्यामध्ये सत्वगुण निर्मल असल्यामुळे प्रकाश आणि उपद्रव रहित आहे. हे पापरहित अर्जुना, तो सत्वगुण सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीने म्हणजे या दोन पाशांनी प्राण्याला बद्ध करतो. म्हणजे मी सुखी आहे आणि मी ज्ञानी आहे अशी उत्पन्न करतो, अशी जाणीव उत्पन्न करतो. तर जोपर्यंत हा मी आहे जो सुखी दुखी होतोय आणि मी करतोय किंवा मला हे माहिती आहे अशी जाणीव जर उत्पन्न झाली तर ह्याचा अर्थ आपण द्वैतामध्ये घसरलो. तेवी सत्वे लुब्धके सुख ज्ञानाची पाशके वोढीजती मग खुडके मृगू जैसा. त्याप्रमाणे सत्वगुणरूपी पारध्याकडून सुख आणि ज्ञानरूपी पाश ओढले जातात, पण हरण जशा पारशाच्या पारध्याच्या पाशात अडकतो तसा तो सुख आणि ज्ञान यांच्याही पाशात अडकतो, यांच्या पाशात अडकतो. मग ज्ञाने चळफडी जाणीवेची खुरखोडी स्वयंसुख हे धाडी हातीचे घा. इथली मला असं वाटतं एक ओळ प्रिंट नाही झाली आहे. I don't know, something is wrong. मग ज्ञाने चढफडी जाणीवेचे खुरखोडी, नाही बरोबर आहे, मी ह्याच्या आधीची ओळ ऐकली म्हणून वाचली म्हणून मला असं वाटलं. स्वयंसुख हे धाडी हातीचे गा. तर त्याप्रमाणे सत्वगुणी नाही सॉरी याचा अर्थ हा आहे की मग ज्ञानाने चरफडवायला लागतो आणि जाणीव रूपी लता झाडतो आणि अरे आपल्यापाशी असलेलं आपलं आत्मसुख आपणच व्यर्थ घालवतो.
आपल्यापाशी असलेलं आत्मसुख हे आपण व्यर्थ घालवतो. का बरं? ज्ञानाने चरफडायला लागतो आणि जाणीवरूपी लाथा झाडतो. म्हणजे ज्ञानाने काय होईल, चरफडतो म्हणजे काय? आपल्याला समजा ज्ञान आहे असं आपल्याला वाटत असेल तर आपण काय म्हणू की मला सगळं कळतं, तुम्हाला काही कळत नाही. This is looking down upon others. आणि समजा आपल्या इतकं कोणाला माहिती असेल किंवा आपल्याकडे जास्त पण माहिती असेल तर त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये चरफड, म्हणजे जेलसी. दोन्ही गोष्टी चूक आहेत. आपल्याला समजा एखाद्या व्यक्तीपेक्षा जास्त असलं ज्ञान तर तुम्ही आपलं ज्ञान त्यांच्यासोबत शेअर करा. जर कमी असलं तर त्यांच्या पाया पडा, त्यांच्याकडनं शिका. मला सगळं येतंय, तुम्हाला काही येत नाही. अशी जर आपली ॲटिट्यूड असली ना तर नाही जमणार. तेव्हा विद्यामाने तोखे, लाभ मात्रे हरिखे, मी संतुष्ट हेही देखे श्लाघो लागे. तेव्हा अविद्येने आणि मानाने संतुष्ट होतो. कोणताही लाभ झाला तर आनंद पावतो. आपण संतुष्ट आहोत हेही तो पाहतो आणि आपल्याला धन्य मानतो. कशामुळे? ह्या जगातल्या वस्तूंमुळे. म्हणे भाग्य ना माझे, आजी सुखिये नाही तुझे, विकाराष्टके फुंजे सात्विकाचेनी. आणि म्हणतो काय की माझं भाग्य उत्तम नाहीये का? आज माझ्यासारखा दुसरा कोणी सुखी नाही. असा अष्टसात्विक भावांनी गर्वाला चढतो. तर हाही एक प्रॉब्लेम आहे. आणि येणेही न सरे, लांकण लागे दुसरे, जे विद्वत्तेचे भरे भूत अंगी. आणि एवढ्याने सरत नाही तर त्याच्या मागे दुसरं बंधन लागतं, ते हे की त्याच्या अंगात विद्वत्ता रूपी भूताचा संचार होतो. आपल्या डोक्यामध्ये आपल्याला असं वाटलं की आपण खूप हुशार आहे, म्हणजे विद्वत्ता रूपी भूताचा संचार झाला आपल्या डोक्यात. आपणची ज्ञानस्वरूप आहे, ते गेले हे दुःख न वाहे, की विषय ज्ञाने होये गगना एवढा. आपण स्वतः ज्ञानरूप आहोत, ते आपलं ज्ञानरूपत्व गेलं ह्याचं दुःख मानत नाही, तर उलट विषय ज्ञानाने आकाशा एवढा होतो, आपल्याला अत्यंत श्रेष्ठ मानतो. रावो जैसा स्वप्नी, रंकपणे रिघे थानी, तो दो दाणा मानी इंद्रू नामी. एखादा राजा जर स्वप्नात आपण भिकारी आहे असं समजून स्वतः नगरात प्रवेश करतो आणि त्याला भिक्षा मागून दोन दाणे मिळाले की इंद्र, मी इंद्र नाही का असं मानतो.
तैसे गा देहातीता जाले या देहवंता हो लागे पंडुसुता बाह्य ज्ञानी. अर्जुना, देहातीत जो आत्मा आहे तो देहवंत झाल्यावर म्हणजे त्याने देहाशी तादात्म्य केल्यानंतर त्याला ब्रह्म बाह्य ज्ञानाने तसं होऊ लागतं. प्रवृत्तीशास्त्रे बुझे यज्ञविद्या उमजे किंबहुना सुझे स्वर्गवरी. संसार संबंधी शास्त्र तो जाणतो, यज्ञविद्या त्याला फार समजते, फार काय सांगावं, त्याला स्वर्गापर्यंत सर्व दिसतं. आणि म्हणे आजी आन मी वाचूनी नाही सज्ञान चातुर्य चंद्रा गगन चित्त माझे. आणि सांप्रत माझ्या वाचून दुसरा कोणी जाणता नाही आणि माझं चित्त हे चातुर्य रूपी चंद्राला आकाश आहे असं तो म्हणतो. ऐसे सत्व सुखज्ञानी, हे कशामुळे होत आहे माहिती आहे का, की सुखासोबत जर आपण अतिशय अतिशय जास्त आसक्त झालो तर ते होऊ शकतं. So if we get stuck in sattva, असा प्रॉब्लेम होईल. सांप्रत माझ्या वाचून दुसरा कोणी नाही आणि माझं चित्त हे चातुर्यरूपी चंद्राला आकाश आहे असं म्हणतो. ह्याप्रमाणे सत्वगुण हा जीवाला सुख आणि ज्ञानरूपी दावे लावून पांगुळाच्या बैलासारखी म्हणजे नंदी बैलासारखी त्याची स्थिती करतो. सुख आणि ज्ञान जर मिळालं तर त्याच्यामध्ये माणूस वाहून जाण्याची शक्यता आहे. आता हाची शरीरी रजे जियापरी बांधिजे ते अवधारी सांगी जैल. आता हाच आत्मा देहामध्ये ज्या प्रकाराने रजोगुणाने बांधला जातो तो प्रकार सांगण्यात येईल. बघा, इथपर्यंत आपला चार पाच सहा असे झाले आपले श्लोक. ह्याच्या पुढचा सातवा श्लोक आपण पुढच्या वेळेस घेऊ. ठीक आहे. काही प्रश्न आहेत का या श्लोकाबद्दल आपल्याला, सहाव्या श्लोकाबद्दल? नाही? ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. नमस्कार.